लीळा चरित्र. लीळा चरित्र आद्य मराठी ग्रंथ ज्ञानेश्वरीच्याही आधी लिहिला गेला. चक्रधर स्वामींच्या तेजस्वी व्यक्तिमत्वापासून स्फूर्ती घेऊन अनेक प्रतिभावंत संत लेखक मराठी भाषेला लाभले. स्वामीजींची शिष्या महदंबा, महाकवी नरेंद्र, पंडित केशोबास, भास्कर भट्ट बोरीकर इत्यादी महानुभाव पंथाच्या लेखकांनी अनेक मौलिक साहित्याची निर्मिती केली आहे. मराठी सारस्वताचं दालन महानुभाव पंथाने संपन्न केलं. स्वामींच्या लीळा चरित्रात स्वामींचं जे दर्शन घडतं त्यावरून स्वामींनी स्त्री पुरुष हा भेद सुद्धा नाहीसा करायचा प्रयत्न केला.